सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सहाचाकी वाहनाच्या धडकेत कापड विक्रेत्याचा मृत्यू. स्थानिक वीर सावरकर नगर प्रभाग नंबर सात बुटीबोरीमधील रहिवाशी संजय शरद बोबडे यांचा आज दुपारी बुटीबोरी पोलीस स्टेशन समोर टाटा कंपनीचा सहाचाकी वाहन क्रमांक चाळीस व्ही एल बावन्न बेचाळीस या वाहनाने धडक दिल्याने जागीच मृत्यू झाला. मागील काही महिन्यांच्या अगोदर बुटीबोरीच्या उड्डाण पुलाला तडे गेल्याने हा पूल वाहतूक बंद करण्यात आली होती. हा उड्डाण पूल बंद केल्याने प्रचंड प्रमाणात वाहतुकीची कोंडी होत असून सर्वसामान्य नागरिकांना व शालेय विद्यालयातील विद्यार्थी यांना जीव मुठीत घेऊन वाहतूक करावी लागत आहे. त्यामुळे सर्व बुटीबोरी वासियांना मागील एका महिन्यांपासून त्यांचे परिणाम भोगावे लागत आहेत. विभिन्न वृत्तपत्रावली प्रकाशित बातम्यांनुसार तज्ज्ञ मंडळी निरीक्षण झाल्यानंतर पुलाची डागडुगली करून योग्य निरीक्षण करून उड्डाण पूल चालू होणे अतिशय आवश्यक आहे. पुलांच्या कामाचे योग्य ते मूल्यमापन करून बांधकामात काही दोष असल्यास सदर पुलाचे काम करण्यावर कं करणाऱ्या कंपनीवर मोठा दंड आकारण्यात यावा, अशी मागणी बुटीबोरीतील सामाजिक संघटना आई बहुउद्देशीय सामाजिक संस्था, राष्ट्रीय ओबीसी महासंघ, भीम आर्मी व आम आदमी पार्टी यांनी केली आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.